नमस्कार दादा.
नमस्कार.
खूप दिवसांनी आलेत आज आपण इकडं.
हो, आमच्या इकडे थोडं काम होतं, मैदान होतं एक दोन.
अच्छा, बरं, आज लखन कोणासोबत पळणार आहे आज आपला?
आज महबूब सोबत पळणार.
मेहबूब 8001. ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, यज्ञेश नानासाहेब तरस यांचा सैतान सुद्धा आज आलेला आहे घोटावडे मैदानामध्ये. महान भारत केसरी हरण्यासुद्धा आलेला आहे मित्रांनो. महान भारत केसरी आज निसर्ग गार्डन सुंदर सोबत पळणार आहे. मित्रांनो, बिनजोडमध्ये सध्या जो नाव गाजवतोय असा मेहबूब 8001 सुद्धा आलेला आहे आज घोटावडे मैदानामध्ये. आणि नाशिक रिंगीमध्ये ज्यांनी नाव गाजवले अशा लखनसोबत आज पायरा आहे मित्रांनो. आज मेहबूब आणि लखनची जोडी पाळणार आहे आज.
मित्रांनो, निंबाळकर.
यवतमाळकरांचा रुबाब. यवतमाळवरनं नाशिक बैल आलेला आहे रुबाब. कुठून आलेत शेट आपण?
नानोशी, पनवेल.
पनवेलवरनं आलेत. काय आपल्या बैलाचं नाव काय?
भारत, भारत.
भारत, पनवेलचा भारत. कोणासोबत पळणार आहे आज?
महाराजसोबत.
महाराज.
आनंद तारेकर सर.
मित्रांनो, सेकंड काट्याचा जो बादशाह विराट 4141 सुद्धा आलाय आज. अनु ड्रायव्हर यांच्या आनंदासोबत पळणार आहे आज. मित्रांनो, पाडेगावचा मल्हार सुद्धा आलेला आहे. सध्या महाराष्ट्रभर नाव गाजवतोय तो. तर आज कोणासोबत पळणार आहे?
मुळशीचा रायफल 10-15.
मुळशीचा रायफल सोबत. कुठला बैल आहे दादा हा?
हा सुगाव मावळ.
मावळचा नाग्या.
नाग्या.
अच्छा, आज कोणासोबत पळणार आहे दादा?
आज तो कालीसोबत पळणार आहे.
कुठला काली हा?
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठनं आलायत आपण?
सातारा.
सातारा लिंबमधनं आलेले आहेत. कोणाला घेऊन आलेत आज?
रायफल.
रायफल. कोणासोबत पळणार आहे आज आपला रायफल?
खुटावाडीचा रावण.
खुटाळवाडीच्या रावणसोबत. ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला दादा मैदानासाठी.
कशाला मोऱ्याच्या पुरी बघायचं, एवढंच वाटतंय काही तर.
मित्रांनो, यज्ञेश नानासाहेब तरस किवळे यांचा शंकर सुद्धा आलेला आहे आज घोटावडे मैदानात.